तर चला मित्रांनो, आता पाहून घेऊया रत्नागिरी शहराच्या अगदी जवळ केवळ 2 ते 3 किलोमीटर अंतरावर अरबी समुद्राच्या साक्षीने उभा असलेला एक भव्य आणि देखणा किल्ला, तो म्हणजे रत्नदुर्ग किल्ला. घोड्याच्या नालेसारखा आकार, 120 एकरांवर पसरलेला प्रचंड परिसर आणि तीनही बाजूने समुद्राने वेढलेली अजोड रचना. हा किल्ला फक्त ऐतिहासिक वारसाच नाही, तर निसर्गप्रेमी आणि इतिहासप्रेमी पर्यटकांसाठी सुद्धा एक स्वप्नवत स्थळ आहे. इतिहासात डोकावलं तर रत्नदुर्गाचं पहिलं अस्तित्व आपल्याला बहामनी काळात सापडतं. पण 1670 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. नंतर तो आंग्रेंच्या ताब्यात गेला आणि शेवटी पेशव्यांच्या आधिपत्याखाली आला. 1950मध्ये भगवती मंदिराची दुरुस्ती झाली आणि 1989मध्ये किल्ल्याची डागडुजी. आता गडावर काय काय पाहायला आहे? किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर समोरच सुबक बांधणीचे श्री भगवती देवीचे शिवकालीन मंदिर आहे. भगवती देवीचे दर्शन घेऊन पुढे गेल्यावर एका ठिकाणी आपल्याला एक संरक्षित केलेली जागा दिसते. हाच तो तीन तोंडाचा भुयारी मार्ग. आज हा भुयारी मार्ग वापरात नसला तरी दीपगृहाकडून किल्ल्याच्या प्रवेशद्वाराकडे येताना लागणाऱ्या तटबंदीवरून या भुयाराचा शेवट खाली समुद्र किनाऱ्यावर होतो. त्या ठिकाणी असलेली एक प्रचंड गुहा आपल्याला स्पष्ट दिसते. या भिंतींनी संरक्षित केलेल्या तीन तोंडाच्या भुयारी मार्गापासून थोडे पुढे चालत आलो असता समुद्राचे मनोरम दर्शन घडवणारा एक बुरुज लागतो. या बुरुजाचे नाव आहे रेडे बुरुज. या बुरुजावर एक स्तंभही उभारलेला आहे. किल्ल्याच्या एका बाजूला दीपगृह असून या दीपगृहावरून संपूर्ण रत्नागिरी शहराचे तसेच समुद्राचे अत्यंत सुंदर दृश्य दिसते. किल्ल्यात एक लहान तळे आहे व एक खोल विहीर आहे. रत्नागिरीच्या पश्चिमेला 1 किलोमीटर अंतरावर सुमारे 1211 मीटर लांब व 917 मीटर रुंद असणारा हा अवाढव्य किल्ला 120 एकरांवर पसरलेला आहे. त्याच्या बालेकिल्ल्याला 9 बुरुज आहेत आणि संपूर्ण किल्ल्याला एकूण 29 बुरुज आहे. आपण आता संपूर्ण किल्ला नाही पाहत आहोत, तरी पण बालेकिल्ल्यावरचे 9 बुरुज मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे.
तर मित्रांनो, किल्ला आपला चहूबाजूने फिरून झाला. तटबंदीवरनं आपण पूर्णपणे फेरफटका मारला. आता वेळ झाली आहे ते किल्ल्यावरून निघण्याची. एक पूर्ण किल्ला फिरायला आणि भगवती मंदिरात जाऊन येण्यासाठी तुम्हाला 15 ते 20 मिनिटाचा वेळ लागतो सर्व बुरुज गोल फिरून येण्यासाठी. जर तुम्ही आरामात आरामात पाहत असाल तर कदाचित थोडा जास्त वेळ लागू शकतो, बट 15 ते 20 मिनिटामध्ये तुमचा हा किल्ला पाहून होऊ शकतो. समोरच्या साईडला पण तटबंदी आहे, महादरवाजा आहे, पण तिथे जाण्यासाठी इथून रस्ता नाही आहे. तिकडे जाण्यासाठी महादरवाजावर रस्त्याच्या मध्ये एक तुम्हाला बोर्ड दिसेल, तिथून जावं लागतं. इथून एक 1.25 किलोमीटर मागे. तर आता किल्ल्यावरनं मी निघतो आणि तुम्हाला गाडीजवळ जाऊन भेटतो.
तर मित्रांनो, आपण रत्नदुर्ग किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरून आता निघतोय आणि किल्ला पाहायला मी जसं तुम्हाला सांगितलं 15 ते 20 मिनटं लागतात. पण हा किल्ला घोड्याच्या नाळेच्या शेपमध्ये आहे, तर तुम्ही बघू शकता ह्या डोंगरापासून त्या डोंगरापर्यंत तो पसरलेला आहे. इथे मध्ये घळी आहे थोडी, तर तिथे सुद्धा इथे तटबंदी आहे. हे बघा, इथे तुम्हाला मध्ये मध्ये तटबंदी दिसेल उरलेली. तिथे बुरुज आहे एक, काहीसा भाग तुटलेला आहे पण काहीसा भाग अजूनही शाबित आहे. वरती पण तटबंदी बरीचशी तुम्हाला दिसते अजूनही. त्या तिकडे महादरवाजा आहे, जर तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही महादरवाजातून तिकडे वरती पण जाऊ शकता, पण तिकडे फक्त तटबंदी आहे. या बाजूला पुरातत्व विभागाने थोडंसं जतन केलं आहे, संवर्धन केलेलं आहे या किल्ल्याचं. इथे एक रत्नदुर्ग शिवसृष्टी म्हणून एक म्युझियम टाईप आहे, वरती गार्डन टाईप बनवलेलं आहे. बाजीप्रभू देशपांडे, मावळे असं सर्व काही पुतळे तिथे उभे केलेले आहेत. तर ते सुद्धा एक बघण्याची जागा आहे, पण आता I think बंद आहे ते, कारण की कोणी दिसत नव्हतं तिथे. तर त्याचं टायमिंग बघून ते सुद्धा तुम्ही इथे रत्नदुर्ग किल्ल्यावर येत असाल तर पाहू शकता. सो आता नेक्स्ट डेस्टिनेशन जे आपलं आहे ते आहे थिबा पॅलेस. तर थिबा पॅलेसला जायला इकडनं 7 किलोमीटर दाखवत आहे अप्रॉक्सिमेटली. बघूया आता तिथे काय आहे ते बघण्यासाठी आणि त्याचा इतिहास काय आहे तो. आणि बाय the way, ratnadurg किल्ल्याबद्दलची माहिती मी तुम्हाला जी दिली आहे ती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींकडे शेअर करा, म्हणजे जेणेकरून कोण या बाजूला येत असेल किंवा स्पेशली हे किल्ले पाहण्यासाठी येऊ शकतं, तर त्यांना ही माहिती उपयोगी पडेल. हे भेटतं तुम्हाला आता तेव्हा पॅलेसजवळ जाऊन.
हो, कुछ और दिखने लगा क्या?
सो फायनली अपन शुक्रवारी रोज 1 ते रात्री ऐसा शो लिखा है कुछ तो, क्या मालूम, पढ़ने से पहले अंदर आ गया. छाव देख, छाव देख, वो पलीकडे जा, पलीकडे झाडाच्या पलीकडे, उधर बाइक्स खड़ा है ना, उधर लगा.
MH 43 bike आगे आगे भी जा सकता है क्या?
आगे जाके क्या कर रहे, छाव इधर ही है ना,
अरे चाहो इधर ही हो ना, गाड़ी लगा उसके पीछे लगा देगा, एंट्री उधर से होएगा ना.
क्या पता. सो हे आहे थिबा पॅलेस. चला जाऊया आतमध्ये आणि बघूया कसं आहे पॅलेस ते.
A few moments later.
तर मित्रांनो, समोर आपल्याला दिसतंय ते आहे थिबा पॅलेस. पॅलेसच्या आतमध्ये गेल्यावर तुम्हाला फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळे आतमध्ये मला काही तुम्हाला दाखवता येणार नाही. आतमध्ये म्युझियम आहे, ज्यामध्ये कोकणातील वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेली शिल्प तसेच पुरातन भांडी, अराऊंड 10व्या शतकापासून 20व्या शतकापर्यंतची वस्तू आहेत, शिल्प आहेत, ते सर्व ठेवलेले आहेत. ही जी शिल्प आहेत ती देवी देवतांच्या मूर्तींची आहेत. सो आता इकडनं निघतो आम्ही, कारण की यापुढे आता आपल्याला अजून 2-3 ठिकाणी फिरायचं आहे आणि संध्याकाळचे 5:30 वाजलेत. इथे जर तुम्ही येत असाल तर 10 रुपये तिकीट आहे आतमध्ये तुम्हाला बघण्यासाठी. तुम्हाला चपला ज्या आहेत त्या महालाच्या बाहेरच ठेवाव्या लागतात. थिबा राजाचं शेवटचं स्थान म्हणून या पॅलेसची ख्याती आहे. येथेच इंग्रजांनी थिबा राजाला नजरकैदेत ठेवलं होतं, तर त्यामुळे याची ख्याती आहे. पॅलेस असा बऱ्यापैकी मोठा आहे, एकमजली पॅलेस आहे. आतमधलं बांधकाम जे आहे ना ते अराऊंड 1906मध्ये सुरुवात झालेलं आणि 1910मध्ये या राजवाड्याचं बांधकाम जे आहे ते पूर्ण झालं. बाकीची माहिती आहे ते मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये तर देतोच. तर मित्रांनो, थिबा पॅलेस बघून घ्या एकदा शेवटचं. पॅलेसकडे आपण फिरून पॅलेसमध्ये काय काय आहे ते बघून आता निघालो आहे पुढे. कहाँ जा रहे आगे?
काताल शिल्प,
कातळ शिल्प म्हणून एक जागा आहे, तिथे चाललो आहे आम्ही. एक्झॅक्टली तिथे काय आहे मला पण नाही माहिती. जगनने मला सांगितलं थोडी काताळ पे क्या वो ये बनाया हुआ है क्या, ड्राइंग वगैरह वैसे टाइप.
पेट्रोग्लिफ्स करके बोलते हैं, कई हजारों साल पुराना है करके बता रहे थे।
ओके ओके, तो वहाँ पे जाना. इथे बोर्डावर बघा माहिती लिहिलेली आहे थोडी, बघून घ्या एकदा. शनिवार रविवारी रोज 2 शो होतात आणि सोमवार ते शुक्रवार रोज एक शो रात्री 8 ते 9:30मध्ये 3D multimedia show असतो. ते मध्ये एक 3D ampli theatre आहे, तिथे होतो तो शो, लाईट शो असतो बेसिकली. तर तुम्ही जर संध्याकाळचे येत असाल तर तुम्ही बघू शकता हा शो. आणि त्या ॲम्प्ली थिएटरमध्ये तुम्ही जर संध्याकाळी इथे रत्नागिरीमध्ये स्टे वगैरे करत असाल तर तुम्ही इथे व्हिजिट करून बघू शकता. बाकी म्युझियम आहे एक, काय आहे ते मी तुम्हाला मगाशी सांगितलंच आतमध्ये. तर आता बघूया कातळ शिल्पामध्ये काय आहे ते. आणि रत्नागिरी फिरायचं झालं तर रत्नागिरीला तुम्ही अख्खा एक दिवस देऊ शकता. बऱ्याच गोष्टी आहेत तिथे बघण्यासारख्या. टिळकांचं स्मारक आहे, विनायक दामोदर सावरकरांचं स्मारक आहे, तर या सर्व गोष्टी बघू शकता. थिबा पॅलेस आहे. तर फक्त रत्नागिरीमध्ये एवढ्या गोष्टी आहेत. ratndurg आहे.
बट आमच्याकडे वेळेची कमतरता आहे. आम्ही आजचा दिवस थोडा लेटच झाला आम्हाला पोचायला. सो नेक्स्ट टाईम कोकण तर आपलंच आहे, कधी येऊ शकतो. तर या फेरीमध्ये 2-3 ठिकाणं बघूया आणि पुढच्या वेळेला बाकीच्या ठिकाणं. तर चला जाऊ आता कातळ शिल्पाकडे. ये लेफ्ट है ना 500 मीटर के बाद?
160 के बाद 160 मीटर।
अच्छा, ये अभी आया नहीं है।
टोटल 500 मीटर, 250 मीटर है।
ओके,
वो डाल के रखा रहेगा तो ठीक रहेगा। इधर से लेफ्ट है।
किधर ये कच्चा रास्ते है?
हाँ, कच्चे रास्ते में।
ओके, सो यहाँ से लेफ्ट लेके गूगल बाबा के भरोसे चल रहे हैं हम लोग कातळ शिल्प के यहाँ पे। देखते हैं, मैं भी पहली बार जा रहा हूँ, मैंने भी उसके बारे में कभी सुना नहीं है। देखते हैं। मैं हिंदी में बात करने लगा. तर मी पण या जागेबद्दल पहिल्यांदाच ऐकलंय. बघूया कसं आहे, काय आहे ते. काय एंड ऑफ the road?
हाँ, आगे रहेगा किधर, उतर के देखना पड़ेगा।
इधर देख, पूछने के लिए भी कोई नहीं है. घर है इधर. तर मित्रांनो, हे आहे कातळ शिल्प. इथे आता बघा,
वीडियो निकालना।
हे बघा, इथे बैलाच्या आकाराचं तुम्हाला एक स्केच काढलेलं दिसेल कातळामध्ये. त्यानंतर तिकडे मानवी आकृती होती. इथे सुद्धा काहीतरी आहे, एक्झॅक्टली कळून येत नाहीये मला. ही आकृती आहे. त्यानंतर इथे एक सिम्बॉलिक एक आकृती आहे, इथे बघितली तर.
और किधर है बेटा?
आणि या इथे सुद्धा एक आकृती आहे. हे काइंड ऑफ मानवी आकृतीसारखं दिसतंय.
इथे सुद्धा 6 हात असल्यासारखे वाटत आहेत. एक्झॅक्टली आता मी कमेंट करून सांगा मला जर तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल तर. आणि यायचं असेल तर हा मेन रोड आहे, तिकडे लक्ष्मी किरण नगर म्हणून तुम्हाला एक बोर्ड दिसेल, त्याच्या समोरच्या बाजूलाच हे आतमध्ये शिल्प आहेत. या बाजूला अशी 3 ते 4 घरं आहेत लाईनमध्ये, त्याच्यामध्ये ही विहीर आणि विहिरीच्या एक्झॅक्ट ऑपोजिट हे शिल्प कोरलेली आहेत. तर मित्रांनो, इथे कातळ शिल्प आपण आता बघितलं. इथून आता पुढे निघतोय पूर्णगडजवळ. पूर्णगड इथून दाखवत आहे अजून 16 किलोमीटर. तर आता ॲज पर गुगल की गड जो आहे तो 6-7 वाजता बंद होतो, त्याच्यामुळे तो आता बंद झालेला आहे. आम्हाला भेटणार तर नाही व्हिजिट करायला, तो सकाळी व्हिजिट करू. सो गडाच्या आसपास जाऊन तिथे कुठे स्टे करण्यासाठी जागा मिळत असेल तर आम्ही आज तिथे स्टे करणार आहे. रत्नागिरी सिटीच्या तर आपण बाहेर आलो आहोत. चला तर मग आणि लक्षात ठेवा, लक्ष्मी किरण नगर म्हणून एक कमान आहे, त्याच्या ऑपोजिट साईडला हे कातळ शिल्प आहेत. तर मित्रांनो, आपल्या गाडीची PUC finally आपल्याला मिळाली आहे. काल PUC संपलेली, आज काढायची होती कशी पण करून, बट सकाळपासून बऱ्याच ठिकाणी चेक केलं. 2 ठिकाणी पेट्रोल पंप होते, PUC नव्हती. एका ठिकाणी PUC होती तर त्यांची मशीन बंद होती. आता फायनली एका ठिकाणी मिळालं, तिथे सुद्धा PUC होत नव्हती, त्यांच्या मशीनमध्ये प्रॉब्लेम येत होता. पण दादाने सांगितलं 5 मिनटं थांबा, मी करून देतो. आणि त्यांनी मशीनचं ते फिल्टर वगैरे क्लीन करून आपल्याला आपलं काम करून दिलं. खूप हेल्पफुल लोक आहेत कोकणामध्ये, म्हणजे तुम्हाला मदतीसाठी तर खूप चांगली मदत मिळू शकते तुम्हाला जर कुठे अडकलात तर. बोलतात ना कोकणची माणसं साधी भोळी, तसा काहीसा सीन आहे, तुम्हाला हेल्प ही मिळणारच. इकडनं राईटला गणेश गुळे आहे गाव, म्हणजे बीच साईड आहे, तिथे बीच आहे, तिथे राहण्यासाठी सोय होऊ शकते. पण आम्ही आता पाठी विचारलं तर आम्हाला बोलले की पूर्णगडच्या इथे पण राहायची सोय होऊ शकते, तर आपण बघूया तिथे जाऊन राहायची सोय झाली तर ठीक, नाहीतर मग परत येऊन गणेश गुळेला एक 4-5 किलोमीटरचा आपल्याला डिरूट करावा लागेल थोडासा. चलेगा, देखते, एवढं फिरलं त्याच्यात अजून 4-5 किलोमीटर. बाकी सब बढिया आहे, राईड एकदम स्मूथ चालू आहे आपली. बघूया आता उद्याचं कसं होतंय ते. तर आता आम्ही कुठे रूम मिळतोय का तेच बघणार आहे. सो मी सध्या तरी इथे थांबतोय, तुम्हाला कुठे स्टे करतो ते रूम घेतल्यावर सांगतो आणि त्यानंतर आपण हा व्हिडिओला पूर्णविराम देऊया.
तर मित्रांनो, आत्ता आपण इथे गणेश गुळेच्या इथे आलो आहे. गणेश गुळेमध्ये एक होमस्टे होता. आता होमस्टेचं नाव मी तुम्हाला सकाळी दाखवेन, आता माझ्या पण लक्षात नाही, तिथे बोर्डवर लिहिलं होतं. सो आतमध्ये आलो, AC room आम्हाला भेटला फायनली इथे, कारण की गरमी खूप आहे दिवसभराची. सो म्हटलं थोडं थंड होऊन झोपूया. आणि रूम तुम्हाला आता मी दाखवतो. हे बघा, इथे आपल्या बाईक्स पार्क आहेत, वरती त्यांचे अजून रूम आहेत. या बाजूने एंट्रन्स आहे होमस्टेचा. तिथून आतमध्ये आल्यावर पहिलीच रूम आपल्याला भेटली आहे, सेपरेट तशी. बाईक्स रूमच्या बाजूला सेफली पार्क आहेत. आतमध्ये आलो की इथे आपल्याला झोपायची सोय, AC, इथे लाईटचे प्लग्स वगैरे. रूम एकदम फ्रेश आणि क्लीन आहे. या बाजूला खिडकी आहे, खिडकीतनं तुम्ही आपल्या गाड्या बघू शकता. आता ओपन नाही केल्यात. इथे एक्स्ट्रा चादर वगैरे, वॉश बेसिन, वॉशरूम एकदम नीट आणि क्लीन. समोर गीझर वगैरे सर्व काही अवेलेबल आहे. सो आता रूममध्ये तर आलो, हालत बघा खूप खराब झाली आहे गरमीमध्ये फिरून फिरून. तर आता पटकन फ्रेश होतो. आता जेवणासाठी आम्ही इथेच ऑर्डर दिली आहे. व्हेज जेवण नॉनव्हेज जेवण दोन्ही मिळतं, पण आम्ही सध्या व्हेजची ऑर्डर दिली, कारण की दिवसभराच्या उन्हात परत नॉनव्हेज खायचं नाही आज. सो व्हेज खाणार, आराम करणार आणि उद्या सकाळी आपण जाणार आहोत पूर्णगडला. तर उद्याचा दिवस कसा जातोय ते उद्या बघूया. आता मी प्रसाद सावंत जगनसोबत आपल्या या व्हिडिओमध्ये रजा घेतो. Bye bye, take care and ride safe. मित्रांनो, आपली थाळी आलेली आहे. मी जेवणाला सुरुवात केली, जगनने अजून केली नाही आहे. तर तुम्हाला दाखवतो. थाळीमध्ये आपल्याला पापड आहे, व्हेज थाळी घेतलेली, बटाट्याची सुकी भाजी, चवळीची उसळ, आमरस आहे स्पेशल, तांदळाची भाकरी, भात आणि वरण. सो जगन, खाना देख के तो मैंने खाया, <laughs> मुझे तो बहुत टेस्टी लग रहा है, घरगुती खाना है.
हाँ, बहुत टेस्ट। हाँ, 2 दिन से तो अच्छा है, खाने में कोई प्रॉब्लम नहीं, घरगुती खाना।
खाने में कोकण में तो कुछ प्रॉब्लेम आता नहीं. तरी ही एक बोनस टिप मी तुम्हाला देतो, कोकणामध्ये आल्यावर जेवण तुम्हाला असंच देणार, मग तुम्ही व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा. आता आपण जिथे राहिलो त्याच्याबद्दलचे डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला सकाळी देईनच. सो सकाळी तिथला मी कॉन्टॅक्ट नंबर पण देईन की तुम्हाला जर स्टे करायचं असेल तर तुम्ही प्री बुकिंग पण करू शकता आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण तुम्हाला मिळेल. कुठेही जा कोकणामध्ये तुम्हाला जेवण खूप चांगलं भेटतंच भेटतं. चला तर मग मी आता जेवून घेतो, पेटपूजा करतो.